नमस्कार आप सभी देख रहे हैं इंडिया टीवी 9 सच के साथ बुधवार ऋसकाळي नवी पेठ शॉर्ट सर्किट ची घटना घडली लकी चौक ते नवी पेठ या धरबेनच्या रोडवर अमित क्रिएशन हे होजिरी व ड्रेसचे दुकान आहे हे दुकान तरुण सुरेश लाल वटवानी यांचे आहे सकाळी नेहमीप्रमाणे ते दुकान उघडण्यासाठी नवी पेठेत दाखल झाल्यानंतर त्यांना दुकानातून धूर येत असल्याचे दिसले आणि होत्याचे नव्हते झाले ही घटना सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास घडली घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान श्रीकांत भडके समीर पाटील किरण कांदे हे दाखल झाले त्यांनी ही आग आटोक्यात आणली यात व्यापारी वटवाणीचे सात ते आठ लाखाचे दुकानातील ठेवलेले मालाचे तर सव्वा लाख रुपये रोख रक्कम घटनेत जळून खाक झाल्याचे समजते वारंवार महावितरणकडे तक्रार करूनही महावितरणने दुर्लक्ष केल्याने ही घटना घडल्याचे बोलले जात आहे मग घटनेला कारण कोण तर महावितरणच असल्याचं संताप व्यापारी व्यक्त करत आहे या घटनेने नवीपेठेत एकच खळबळ उडाल्याचे प्रथम दर्शनी दिसून आले या घटनेची नोंद फौदारचडी पोलिसात झाली आहे